आळेफाटा येथे आळेफाटा सेंट्रल पार्क फेज 1 या भव्य व्यावसायिक व गृहनिर्माण प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ मान्यवरांच्या हस्ते नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उपस्थित मान्यवरांनी या गृह प्रकल्पाला शुभेच्छा दिल्यात. यावेळी ह.भ.प. राजाराम महाराज जाधव, ह.भ.प. तुळशीराम महाराज सरकटे, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल बेनके, युवा नेते अमित बेनके, शिवसेनेचे नेते दिलीप बामणे, मुंबई भाजपाचे नेते वसंत जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य माऊली कुऱ्हाडे, प्रसन्न डोके, शरद लेंडे, मोहित ढमाले, रघुनाथ लेंडे, पंचायत समितीचे माजी सदस्य जीवन शिंदे, तसेच महादेव वाघ, वडगाव आनंदचे माजी सरपंच प्रदीप देवकर, ॲडव्होकेट राजेंद्र तांबे, सुहास गायकवाड पाटील, डॉक्टर आनंद कुलकर्णी यांसह शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, वैद्यकीय क्षेत्रातील शेकडो मान्यवर उपस्थित होते. हा प्रकल्प आळेफाटा शहराच्या वैभवात भर घालणारा परिपूर्ण प्रकल्प असल्याचे मान्यवरांनी यावेळी बोलताना सांगितले. उपस्थित मान्यवरांचे आभार SUV developers व आळेफाटा सेंट्रल पार्कच्या वतीने डॉक्टर उमेश शिंदे, डॉक्टर रणधीर शिंदे, विकास वाघ, शुभम ढमाले यांनी मानलेत. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Alephata.
या नवीन वास्तूचं भूमिपूजन आदरणीय दोन्ही महाराजांच्या हस्ते शुभ संपन्न केलं आहे, शुभ हस्ते. डॉक्टर आप्पासाहेब शिंदे यांची आयुष्यामध्ये कीर्ती आता सरांनी इथं वाचून दाखवली. पण डॉक्टरांनी आपल्या स्वतःच्या व्यवसायाला बाजूला ठेवून समाजाला आरोग्य त्यांचं चांगलं राहावं म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली आपण पाहिलेलं आहे. म्हणून आप्पासाहेबांच्या जीवनशैलीला साजेस प्रकल्प कसा व्हावा या सर्व भावंडांनी इथं केलेलं आहे. विशेषतः आमचे सगळे तरुण मित्र, मग त्यामध्ये उमेश असेल, गणेश, आप्पासाहेबांचा डॉक्टर रणधीर आणि आमचा ढमाले गुरुजींचा शुभम आणि वाघ परिवार, या सर्वांनी याच्यामध्ये मेहनत घेऊन पुढे जाण्याचं जे ठरवलं आहे, मला नक्कीच खात्री आहे की हा या प्रकल्प यशस्वी तर होणारच, पण ग्राहकांच्या पसंतीला पण अत्यंत चांगला राहील. आणि आळेफाटा आणि परिसरातली वाढती लोकसंख्या पाहता इथल्या लोकांना काय काय अपेक्षित आहेत त्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगला उपयुक्त प्रकल्प आपल्या तालुक्याला तो लाभेल.
आता आधुनिक फेज 1 ही सेंट्रल बिल्डिंग आज खरं तर शिंदे कुटुंबीयच, त्यांचे बंधू, त्यांचे चिरंजीव डॉक्टर रणबीर, त्यांचे नातू, हे सर्व खरं तर शिंदे कुटुंबीय आज ही फेज 1 बांधित आहे. आणि खरं तर आत्ताच आपण सर्वजण बघितलं, आपण व्हिडिओ बघितला का, व्हिडिओची क्लिप बघितली की अतिशय सुंदर एक पुणे मुंबई सिटीसारखं त्यांनी खरं तर ही फेज 1 ही गृहवास्तू प्रकल्प आज ते नावाप्रमाणे एकदम अतिशय चांगला करीत आहेत. खरं तर मिनी थिएटरसुद्धा ते करीत आहेत. म्हणजे आळ्या फाट्यावर जे काही नव्हतं आज मल्टिप्लेक्स थिएटर, ते सुद्धा आज आळेफाट्यावर होतं आहे. बऱ्याच जणांची एक तयारी होती मल्टिप्लेक्स करायची, परंतु आता हे मल्टिप्लेक्स थिएटरसुद्धा आळेफाट्यावर तयार होतं आहे. एक अत्याधुनिक गृहवास्तू प्रकल्प होतोय, कमर्शियल गाळे, ऑफिसेस तयार होत आहेत आणि अतिशय सुंदर असं त्यांनी खरं तर आज प्रकल्पाचं वास्तू तयार, हा जो प्रकल्पाची रूपरेषा तयार केलेली आहे आणि त्याचं भूमिपूजन खरं तर आज राजाराम महाराजांच्या हस्ते होत आहे.
सेंट्रल पार्क या नवीन वास्तूच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आदरणीय गुरुवर्य सरकटे बाबा, आदरणीय गुरुवर्य जाधव महाराज, आमचे त्याचप्रमाणे दुसरे मार्गदर्शक लेंडे साहेबांनी सन्माननीय व्यासपीठ. खऱ्या अर्थाने माऊली शेटणी आणि अतुल शेटणी यांनी सांगितलं, आळेफाटा हा आपला फार मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि इथे चांगले चांगले मोठे मोठे व्यवसाय करण्यासाठी राज्यातून बरेचसे व्यावसायिक इथे येत असतात आणि त्यांची जी मागणी आहे त्यानुसार हा प्रकल्प निश्चितच पूर्ण करेल. अपेक्षा याच्यात काही हे नाही, शंका नाही. परंतु ही तिन्ही कुटुंब आज खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांची ज्यावेळेस क्लिप बघत होतो त्यावेळेस आमच्या इकडे ओतूरला कांबळे बाबा म्हणून होऊन गेले, त्यांची आठवण झाली. कांबळे बाबा ज्या पद्धतीने ओतूर या परिसरामध्ये कार्य करायचे त्याचप्रमाणे शिंदे बाबाही या परिसरामध्ये काम करायचे, अशी जुनी लोकं होऊन गेले आणि त्यांनी ज्या या वास्तूमध्ये काम केलं त्या वास्तूमध्ये हा प्रकल्प होत आहे याचा निश्चितच आमच्या सर्वांच्या मनामध्ये आनंद आहे. या प्रकल्पासाठी शिंदे परिवार, त्याचप्रमाणे वाघ परिवार आणि ढमाले परिवार ही तिन्ही परिवार एकत्र येऊन हा प्रकल्प निश्चितच चांगल्या पद्धतीने आपल्या पुढे आणणार आहेत.
भविष्यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की जे जे आमच्यासारखी मुंबई शहरामध्ये राहतात, परंतु ज्यावेळेस त्यांना गावामध्ये यायचं असतं आणि कुठेतरी काही कार्यक्रमानिमित्त जायचं असतं जाधव महाराज, त्यावेळेस शहरामध्ये राहण्याची सवय असती, ती ग्रामीण भागामध्ये थोडीशी जाण्या येण्याची सोय कमी असल्यामुळे सर्व लोकांनी आळेफाटा या ठिकाणी आपलं घर असावं, आपलं वास्तू असावे अशा प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं नियोजन केलं. आणि मी या त्रिमूर्तींना सांगू इच्छितो, आपण या सर्व परिसरातील लोकांसाठी उत्कृष्ट प्रकारचं हा गृहनिर्माण प्रकल्प या ठिकाणी असणाऱ्या सर्व सुविधा सन्माननीय अनिकेत बुटाले यांनी आपल्याला पुढे सांगितलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा ह्या तरुण उद्योजकांना जाहीर धन्यवाद देतो आणि भविष्यामध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारची काही गरज लागली तर महाराष्ट्र शासनाच्या वतीनं, आमच्या महायुती शासनाच्या वतीनं मी मदत करण्याचं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनुषंगाने हे सगळे एकमेकाशी मैत्रीच्या आणि जवळच्या नात्याने एकत्रित आलेले आहेत.
खूप मोठे मोठे लोक त्यांना या ठिकाणी आता बुटाला साहेबांनी सगळी मंडळी एकत्रित घेऊन त्यांनी सगळ्या याचा बारकाईने सर्वंकष अशा प्रकारचा विचार करून हा प्रकल्प उभा करायला घेतलाय. निश्चितपणाने तो यशस्वी होईल आणि आपल्या आळेफाटा तर आता आळेफाटाला कोण शहराकडे ते जात आहे त्याची सगळी जडणघडण आपण पाहिली. भविष्यामध्ये अजून खूप काही गोष्टी या सगळ्या परिसरामध्ये होणार आहेत. सहकारातल्या कोऑपरेटिव्ह बँका असतील, पतसंस्था असतील, डॉक्टरांचे दवाखाने असतील, मेडिकलचे दुकानं असतील, गाडी व्यवसाय असेल, सगळ्या अंगानं हा परिसर सगळ्या बाजूने वाढतोय आणि म्हणून त्याचं व्यापारी महत्त्व असेल, व्यावसायिक महत्त्व असेल, हे सगळं वाढत असताना उद्याच्या काळामध्ये हा जो काय प्रकल्प होणार आहे हा प्रकल्प एक आळेफाट्याची ओळख बनल्याशिवाय राहणार नाही. मध्यवर्त्याने अत्यंत त्याचा गावगावा होईल, व्यापारी दृष्टिकोनातनं किंवा राहण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा सुखासीन अशा प्रकारचा गावगावा होईल अशी भावना व्यक्त करतो.
साहेब, हा जो सेंट्रल पार्क होईल तो माझ्या मते जुन्नर तालुक्यामधला सर्वात मोठा सेंट्रल पार्क असेल असं मला वाटतं. ज्या पद्धतीने त्याची रचना केलेली आहे, ज्या पद्धतीने याच्यावरती आर्किटेक्ट काम करतायत, हे चांगल्या प्रकारे इथे म्हणजे मुंबईसारख्या आणि पुण्यासारख्या ठिकाणी पण अशा पद्धतीचं जे संकुल बनेल, एक अप्रतिम संकुल बनेल हे माझी अपेक्षा आहे. याच्यामध्ये मिनी थिएटर पण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ज्या घराच्या संकुल घेतलेले आहेत, फ्लॅट्स घेतलेले आहेत, त्याची रचना खरोखर एका बंगलो सारखी केलेली आहे, मल्टिपल बंगलो सारखी केलेली आहे. मला मनापासून उमेशजी आणि त्यांचे सहकारी जे आहेत, मनापासून त्यांना त्यांचं अभिनंदन करायचं आहे, आभार मानायचं आहे की अशा प्रकारचा प्रोजेक्ट आज आपल्या ग्रामीण भागामध्ये येतोय आणि चांगल्या प्रकारचं नाव आपण करताय. आज सर्व मान्यवर उपस्थित आहेत.
वैकुंठवासी स्वानंद सुखनिवासी बाबा डॉक्टर बाबांचं जीवन मला अतिशय जवळून पाहिलं आणि त्यांना आज किती आनंद वाटत असेल की माझ्या पोटी जन्माला आलेले सुपुत्र त्यांनी का तर या ठिकाणी एवढा मोठा आळेफाटा सेंट्रल पार्क उभा करण्याचं ठरवलं.
या ठिकाणी आळेफाटा सेंट्रल पार्क या वास्तूचा उद्घाटन समारंभ त्याच्या भूमिपूजनापुरता आपण मला या ठिकाणी बोलवलं. मी आपला त्या ठिकाणी अत्यंत आभारी आहे. मला फारसे म्हणजे अध्यात्माव्यतिरिक्त फारसे त्या ठिकाणी बोलता येत नाही, पण आप्पांचा या ठिकाणी जो एकंदर समाजसेवेचा जो घाट होता तो अतिशय असा सुंदर प्रकारचा होता. आपण त्या ठिकाणी असं होतं, एकदा त्यांनी ते औषध दिले का ते म्हणे, ए आता बरं औषध परत येऊ नको, जात निघ बरं इथून. म्हणजे त्यांचा एवढी गॅरंटी विश्वास होता की या औषधावर हा रोगी त्या ठिकाणी बरा होणार आहे. तेव्हा आजचा दिवस त्या ठिकाणी अत्यंत मंगल आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव त्या ठिकाणी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती त्या ठिकाणी आहे. आणि आता आपला राष्ट्रीय सण सुद्धा त्या ठिकाणी 15 ऑगस्ट आता अतिशय गोड योग या ठिकाणी आला आहे. आपण ही वस्तू या ठिकाणी निर्माण करायला काढली, ही वस्तू त्या ठिकाणी उत्तम प्रकारे निर्माण व्हावी, काही त्या ठिकाणी विघ्न येऊ नये आणि सुंदर असं तिचं निर्माण व्हावं असे पांडुरंगचरणी प्रार्थना करून माझ्या दोन शब्दांना विराम देतो.
आज SUV developers यांच्या आळेफाटा सेंट्रल पार्क या गृहनिर्माण आणि व्यावसायिक गृहनिर्माण प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ आपल्या तालुक्याचे भूषण आदरणीय राजाराम महाराज जाधव साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय सरकटे महाराज या महाराजांच्या हस्ते आपण हा मंगलमय प्रसंग भूमिपूजन सोहळा संपन्न केला आहे. या भूमिपूजन प्रसंगाच्या कार्यक्रमानिमित्त आदरणीय व्यासपीठ आणि आपल्या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर आमच्या या SUV डेव्हलपर्सवर आणि आळेफाटा सेंट्रल पार्कवर प्रेम करणारे सर्व मान्यवर पै पाहुणे, आपण सर्वजण वेळात वेळ काढून उपस्थित राहिला आणि आम्हाला आशीर्वाद दिलेत, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आपल्या आपल्या पसंतीला उतरेल असा आळेफाटा सिटीला साजेसा असा आळेफाटा सेंट्रल पार्क हा आम्ही इथं उभं करण्याचा मानस घेतला आहे आणि या प्रसंगाला आपण सर्वांनी उपस्थित राहून आम्हाला आशीर्वाद दिलेत. मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.